मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत MBA शिक्षणक्रम 2024-25 प्रवेश परीक्षेबाबत सूचना या ठिकाणी देण्यात आली आहे. मित्रांनो, ही प्रवेश परीक्षेबाबत सूचना म्हणजेच MBA entrance exam आहे, MBAची CET आहे, तुम्हाला या ठिकाणी द्यावी लागणार आहे. मित्रांनो, याचीच अगदी डिटेलमध्ये आपण चर्चा या ठिकाणी करणार आहोत. बघा, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या शैक्षणिक वर्ष 2024-25 करिता MBA शिक्षणक्रमाच्या प्रथम वर्षाचे ऑनलाईन प्रवेश दिनांक 1 जुलै 2024 पासून सुरू होत असून या शिक्षणक्रमाच्या प्रवेशाकरिता प्रवेश परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. त्याकरता मित्रांनो तुम्हाला प्रवेश परीक्षा देणं आवश्यक आहे. आता तुम्हाला कोणत्या सूचनांचं अवलोकन करायचं आहे ते आपण या ठिकाणी बघूयात. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला जर MBAला प्रवेश घ्यायचा असेल मुक्त विद्यापीठामध्ये तर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन परीक्षा देणं गरजेचं आहे. तुम्हाला याकरता https://ycmapp.ycmou.org.in/login या लिंकवर क्लिक करून तुम्हाला तिथं अगोदर रजिस्ट्रेशन करायचं आहे. मित्रांनो, ही जी लिंक आहे ती तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या लिंकचं काही तुम्ही टेन्शन घेऊ नका. ओके, तर बघा, या ठिकाणी नोंदणी तुम्ही ज्यावेळेस करणार आहात त्या नोंदणी करण्याच्या पूर्वी तुम्हाला माहिती पुस्तिका वाचायची आहे. माहिती पुस्तिकेची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती PDF download करून घ्या. आता तुम्ही ज्यावेळेस नोंदणी केली आहे, नोंदणी केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी एक मॉक टेस्ट अवेलेबल करून देण्यात येईल आणि मॉक टेस्ट तुम्ही सोडवल्यानंतर तुम्हाला तुमची प्रवेश परीक्षा देता येईल. अगोदर मॉक टेस्ट द्यायची, नंतर तुम्ही तुमची प्रवेश परीक्षा द्यायची. आता या ठिकाणी रजिस्ट्रेशन कसं करायचं ते देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. याचा एक सेपरेट व्हिडिओ या ठिकाणी बनवतो की MBA CETसाठी एंट्रन्स एक्झामसाठी रजिस्ट्रेशन कसं करायचं. ओके, आता या ठिकाणी जो तपशील आहे तो आपण या ठिकाणी बघूयात. प्रवेश परीक्षा नोंदणी कालावधी हा बघा 1 जुलै ते 13 जुलै 2024 आहे. प्रवेश परीक्षेचा दिनांक सुद्धा 1 जुलैपासून 15 जुलै 2024 पर्यंत आहे. तुमची जी एंट्रन्स एक्झाम आहे ती 100 गुणांची असणार आहे, 50 प्रश्न असतील. ओके, आणि निगेटिव्ह मार्किंग असणार नाही आहे. 60 पैकी तुम्हाला 50 प्रश्न सोडवायचे आहेत. तुम्हाला परीक्षेचा कालावधी हा 1 तास आहे, 60 मिनिटाचा आहे, 60 50 क्वेश्चन आणि 60 मिनिट म्हणजे खूप या ठिकाणी तुम्हाला स्पीडली प्रश्न सोडवावे लागणार आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला प्रवेश परीक्षा शुल्क जे आहे मित्रांनो, बघा प्रवेश परीक्षा शुल्क तुम्हाला या ठिकाणी 600 रुपये तुम्हाला प्रवेश परीक्षा शुल्क हे भरावं लागणार आहे. आणि तुम्ही एकदा परीक्षा अनुत्तीर्ण झाले CETची तर तुम्हाला परत परीक्षा देता येईल 600 रुपये भरून. आता या ठिकाणी आता ह्या जे लिंक आहेत माहिती पुस्तिकेच्या आणि प्रवेशासाठी, या सर्व लिंक एक एक तुम्हाला मी पूर्ण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या लिंक ॲक्सेस करू शकता. तर मित्रांनो, सर्वप्रथम पुढील अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.